शिवाय आम्ही शोभत नाहीत राजो. दुकान किती कोटीचं आहे त्याच्यापेक्षा गिऱ्हाईक किती येते सांग. दुकानदाराचा देव गिऱ्हाईक असतो नागरे सर, आणि वक्त्याचा देव श्रोता असतो. पकवाद्यानं म्हणायचंच नाही मला चांगलं वाजिता येते म्हणून चाललंय, राग येऊ देऊ नका बरं. पकवाद्यानं म्हणायचंच नाही मला चांगलं वाजिता येते म्हणून समाज नाही राजा. गुणीजनानं म्हणायचंच नाही मला गाता येते म्हणून लोकन, कीर्तनकारानं म्हणायचंच नाही माझ्यामुळं परमार्थ, आपल्या तिघांमुळं परमार्थ नाही, यांच्यामुळं परमार्थ आहे. जर आपल्यामुळं परमार्थ असल तर मग येड्या बाबळीत पकवाद वाजोबर वाजी तुकतो तो. गायकामुळं जर परमार्थ असल तर मन बरं नदीला भजन करतो का तू काकडा एकटा? आणि कीर्तनकारामुळं जर परमार्थ असल तर सांग ना पप्याच्या माईला कीर्तन ऐकती पाय भरती, तिचं काम सोडून बेलन फेकून हाणीन तुला ती. आपल्यामुळं नाही, यांच्यामुळे.
तुम्ही आम्ही खेळी मे
सगळ्यांमुळं परमार्थ आहे, एकट्यामुळं कोणामुळं नाही, सगळ्यांमुळं आहे.
हे खेळ.
वा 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 वा. उपस्थित सर्वांना प्रणाम करतो. विश्वाच्या मालकाचं अविरत नामस्मरण करणारे सद्गुरू भगवान बाबा यांच्या चरणी दंडवत करतो. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, शेना महाराज, निवृत्तीदादा, सोपान काका, रविदास महाराज, कबीर महाराज, मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई या संतांच्या नंतर प्रांतीय संत जन्माला आले. प्रत्येक भागात महात्मे जन्माला आले, यती जन्माला आले, योगी जन्माला आले, तपी जन्माला आले, सिद्ध जन्माला आले, अनुरागी जन्माला आले. मुंडे महाराज ही संत प्रांतात जन्माला आले म्हणून आपण माणसं म्हणून जगतो. ही संत जर जन्माला आली नसती तर आपल्यात आणि उसातल्या डुकरात तीळ मात्र फरक राहिला नसता. इतकी विशुद्धता वाढली असती. आपल्यावर अमोघ जर कृपा कोणाची असेल तर या संतांची. या संतांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. अरे तुम्ही माणसं आहात, माणसांनी माणसासारखं जगावं, माणसांनी माणसासारखं वागावं, माणुसकी शिकून जाणारी ही संत आहेत. आणि तिथून पुढं ज्याला माणुसकी कळते त्याला देव कळत असतो. म्हणजे देव दाखवायची ताकद या संतात. अशा सद्गुरू भगवान बाबांच्या चरणी पुनश्च त्रिवार दंडवत करतो आणि माझ्या अभंगावर येतोय. विठाला विठाला विठाला.
तसं उद्या फुलाचं कीर्तन आहे, पुण्यस्मरणाचं कीर्तन काला तुमचंच आहे आज, म्हणून तुम्हाला हारात घेतलं नाही. कारण मुख्य नवरदेवानं सोकोन्या संग कशाला नाचायचं. उद्याचं कीर्तन म्हणजे अनन्य साधारण महत्व आहे, अनन्य साधारण महत्व. काला अधिक संतांचं पुण्यस्मरण. उद्या फुलाचं कीर्तन. काल्याचा जरी अभंग घेतला तर शेवटी गोड काय म्हटलं होतं मग अशी श्री अनंता मधुसूदना हे म्हणून बाबांच्या फोटोवर फुलं टाकायची. उद्या फुलांची आराध झाली पाहिजे. उद्या अशा संतांचा उत्सव करण्यासाठी, या महात्म्यांच्या उत्सवासाठी स्वर्गातल्या देवता सुद्धा खाली येत असतात. एवढा मोठं अनन्य साधारण महत्व उद्याचं आहे. आणि दोन कीर्तनाचं ऐक्य, काला काल्याचा प्रसाद अधिक संतांच्या पुण्यतिथीचा प्रसाद, हे दोन दोन अनन्य साधारण महत्व आहे. मध्यंतरी एखाद्याला ऐकायला जरी नाही भेटलं तर उद्याच्या कीर्तनाला आल्यावर सगळं काम जमलं, सगळं सगळं काम जमलं. उद्या फार ऐक्य आहे. अभंगावर येतो, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. तुकोबारायांनी जगाच्या मालकाला सांगितलं, मला एक देऊन टाका, मला फक्त तुमचा विसर पडला नाही पाहिजे, याच्या व्यतिरिक्त काही नको दुसरं. तुम्ही जेवढे मागणीपर प्रसंग आहेत तेवढे पाहत राहणं, किती गोड मागण्या आहेत त्यांच्या. आगिला गो तया सुखा जेने हरिनये मुखा. हे जगदानंद कंद पदये जे सुख भोगत असताना ते सुख जर तुझं भजन करू देत नसेल तर त्या सुखाला आग लागो. काय गोड मागणी आहे. संत शिरोमणी नामदेवराय भगवंताच्या पायाची सेवा मागतात एका अभंगात.
हेची देवा
काय मागण्या आहेत त्या संतांच्या. जेवढ्या मागणी पर प्रकरण पहा, तुम्हाला एक गोड बघायला भेटेल. आजच्या अभंगात फक्त तुझा विसर नाही पडला पाहिजे, मला देऊन टाक. करा कडक करा, थोडस गोड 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 रिदम आला पाहिजे परत. जगू सांग रे. विटेवरच्या मालकाने तुकोबारायला प्रश्न केला, माझा विसर न पडण्यात तुमचा फायदा काय?
तुकोबाराय म्हणतात, देवा मी सत्सद्विवेक बुद्धीनं तुला मागणी केली, तुझा विसर न व्हावा हे मागत असताना मी एखाद्या अनभिज्ञ माणसानं सांगितलं म्हणून मागतोय का? ज्याला कळत नाही अशा माणसानं सांगितलंय म्हणून मी मागतोय का? न कळणारी माणसं कोणाचं ऐकत असतात? दोन गोष्टी, शंख फुकल्यावर वाजतू आणि मूर्ख फुकल्यावर बोलत येत. मूर्ख मनानं बोलत नसते बरं का डॉक्टर साहेब, कधी बी लक्षात ठेवा, मनानं बोलत नसतेत मूर्ख. मूर्ख दुसऱ्यांचे तिल्यावर बोलत येत. शंख मनानं वाजल्याला पाहायला तुम्ही कवा? कधीच नाही वाजणार. शंख फुकल्यावर वाजतू आणि मूर्ख बी फुकल्यावरच वाजत येत, पण त्याचे कान. तुकोबाराय म्हणले मी शंखासारखा आहे का रे देवा, मी मूर्खासारखा आहे का मागायला? मी सत्सद विवेक बुद्धीने मागतोय, मला फक्त तुझा विसर नाही पडला पाहिजे देवा. देवाच्या लक्षात आलं की मी तुकोबारायच्या घरी जाऊन आलो, तुकोबारायची परिस्थिती नाजूक आहे. पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. अत्यंत परिस्थिती साधी तुकोबारायच्या घरची. मग अशी परिस्थिती असताना तुकोबाराय वाडा मागत नाहीत, हवेली मागत नाहीत, माडी मागत नाहीत, द्रव्य मागत नाही, ज्वारी गहू मागत नाहीत, आणि काय नाही, फक्त तुझा विसर न व्हावा. वारंवार तुकोबारायला बोटल्याच्या नंतर तुकोबाराय म्हणले, देवा मी अशा आईच्या पोटी जन्माला आलेलो आहे की त्या आईनं तुला भीक मागायला लावलेले. मी अशा आईच्या पोटी जन्म घेतलाय की तिनं तुलाच भीक मागायला लावलंय. तिचं नाव आहे कनकाबाई. वारीला गेल्या पंढरपूरला, मालकासोबत गेल्या. बायकांनी जायचं असेल तर मालकासोबत गेलं पाहिजे. हातपाय चांगले आहेत तोपर्यंत गेलं पाहिजे. उगच सासवडच्या घाटात केळं घेऊन खाली खाचे खाली सालटे टाकायचे, त्याच्यावरून पाय घसरला, तंगड मोरून घरी आली, अशा अवस्थेत नाही जायचं.
जवा हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले स्वहित पाये, तीर्थयात्रे चुकू नको.
तव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले स्वहित पाये, तीर्थयात्रे काय चुकू.
हातपाय चांगले तोपर्यंत काही गोष्टी करायच्या. हा, पप्याच्या बापाला पळाटीतले वान्य राहणार घरी ठुलं. पप्याच्या बापाला म्हणले तुम्ही पळाटीतले वान्य राहणार, मी यात्रेला जाते. तू काय तू.